हॅलो, आज निघालो आम्ही बाजारगाव फिरायला. रूमवर बसल्या बसल्या बोर होत होतं. चला म्हटलं येऊ बाजारगाव फिरून. तर काही नाही, रस्त्यानं निरा शांतता होती गावात. इकडून गेलो मागून. तिथे एका काकाला विचारलं, मग इथं जैन मंदिर आहे म्हणे एक. मग गेलो आपण जैन मंदिरात. हे जैन मंदिराचा दरवाजा इकडून मागून मागचा दरवाजा आहे. मंदिर होतं पण यार मंदिर बंद होतं. काका झोपले होते ते. काकांसोबत बोललो थोडा वेळ, मस्त निसर्ग पाहिला. सोलार कंपनीने फंड दिला इथे. मस्त बांधकाम झालं मंदिराचं. केलं मग बाहेरून मुखदर्शन घेतलं आणि वापस निघालो घराकडे. मंदिराच्या परिसरात मस्त एक विहीर होती. हा फ्रंट गेट आणि इथं मस्त एक विहीर आहे बाजूनच. हे बघा विहीर, मस्त पाणी होतं विहिरीला पण. जास्त खोल नव्हती विहीर, पाणी नव्हतं विहीर.